नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचं मराठमोळ्या patil's corners या चॅनेलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण कसं करावं, चौदा पाठ का करावेत आणि कसे करावेत, तसंच या पारायणाचे नियम आणि अटी हे सर्व माहिती आज आपण या ग्रंथ या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, आपल्या जीवनामध्ये कुलदेवतेचं स्थान हे सर्व देवतांच्या स्थानापेक्षा श्रेष्ठ असतं आणि कोणत्याही मार्गानं आपल्याला वाटचाल करायची असेल तर आपण सर्वप्रथम आपल्या कुलदेवतेच्या सेवेला अग्रक्रम द्यायला हवा. तर या नवरात्रीच्या काळामध्ये आपण आपल्या कुलदेवतेच्या सेवेसाठी बघा, आपल्या घरामध्ये घटस्थापना करतो, तसंच कलश स्थापना करतो, अखंड दीप लावतो, अखंड दिवा आपण प्रज्वलित करत असतो. त्याचपैकी एक गोष्ट ती म्हणजे श्री दुर्गा सप्तशतीचं पारायण करणं खूप महत्त्वाचं असतं आपल्या कुलदेवतेच्या सेवेसाठी. तर हे पारायण कसं करावं आणि कोणी करावं? तर सर्वात प्रथम म्हणजे हे पारायण कोणी करावं, तर आपल्या घरातील कोणतीही स्त्री किंवा पुरुष कोणीही हे पारायण करू शकतं. मग जर तुम्ही विधवा असाल तरी विधवा स्त्रियासुद्धा हे पारायण करू शकतात. तसंच विद्यार्थिनी असतील किंवा कुमारिका असतील तर त्यासुद्धा हे पारायण करू शकतात. तर हे पारायण आपल्याला कसं करायचं आहे आणि याच्या नियम किंवा अटी काय आहेत ते पाहूया. या पारायणाला सुरुवात करण्यापूर्वी आपण सर्वात महत्त्वाचा नियम तो म्हणजे जी कोणी स्त्री किंवा सुहासिनी असो किंवा कोणतीही स्त्री असू दे, ती पारायण करत असताना आपण आपल्या हातामध्ये हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालायच्या आहेत. तसंच हे पारायण करत असताना आपल्याला साडी नेसून पारायण करायचं आहे. आणि अजून एक गोष्ट ती म्हणजे तुम्ही हे पारायण करत असाल तेव्हा जर सुतक आलं किंवा मासिक धर्म आला असेल तर तेव्हा तुम्ही करू शकत नाही पारायण, दुसऱ्या कोणाकडून तरी तुम्ही वाचून घेऊ शकता. जर आता तुम्हाला लिहिता वाचता येत नाही तर अशा वेळी काय करायचं, तर अशा वेळी आपण दुर्गा सप्तशती पारायण ग्रंथाचं श्रवणसुद्धा आपण करू शकतो. आता त्याच्यानंतर उपवास करावा का, तर यथाशक्ती तुम तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही उपवास करू शकता. पण जर काही कारणास्तव तुम्हाला उपवास करता येणं शक्य नसेल तर उपवास न करतासुद्धा तुम्ही या ग्रंथाचं पारायण करू शकता. तसंच काही लोकांचा असाही प्रश्न असतो की घटस्थापना आम्ही करत नाही, तर घटस्थापना केली नाही किंवा कलश स्थापना जरी केली नाही तरी फक्त दुर्गा सप्तशती पारायण आपण निश्चितच करू शकतो. आता यासाठी काय करायचं आहे बघा, नवरात्री तीन ऑक्टोंबरला सुरुवात होत आहे. तर या तीन ऑक्टोंबरच्या दिवशी पहिल्याच दिवशी आपल्याला पारायणाला सुरुवात करायची आहे. आता पारायण करत असताना सर्वप्रथम आपण आपल्या घरातील देवांची पूजा करायची. त्यानंतर हातामध्ये पाणी आणि अक्षदा घेऊन संकल्प करायचा. आता संकल्प कसा करायचा ते थोडक्यात सांगते. आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहेत, पाणी घ्यायचं आहे आणि आपण बोलायचं आहे मी अमुक नावाचा, जे तुमचं नाव असेल ते बोलायचं. नंतर तुमचं गोत्र कोणतं आहे ते बोलायचं आणि झा उत्पन्न या गोत्रात मी उत्पन्न झालेलो आहे आणि परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांचा मी सेवेकरी आहे आणि श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात मिळालेल्या मार्गदर्शनानुसार आजपासून चौदा दिवसांपर्यंत तुम्ही ज्या कामाकरिता हे दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण करणार असाल ते काम तुम्हाला बोलायचं आहे. आणि त्याच्यानंतर बोलायचं श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं मी मराठी किंवा संस्कृतमध्ये पाठ वाचणार आहे किंवा पारायण करणार आहे, असं म्हणून आपण हातातील पाणी व अक्षदा ताम्हणात सोडायच्या आणि आपली जी काही मनातील इच्छा आहे ती सुद्धा आपण बोलायची आहे. त्याच्यानंतर एक पाट घ्यायचा किंवा चौरंग घ्यायचा, त्याच्यावरती आपल्या कुलदेवतेचा फोटो किंवा टाक असेल तर त्या दोन्हीपैकी काही असेल, मूर्ती असेल तर मूर्तीसुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर अशा प्रकारे चौरंगावरती लाल रंगाचं वस्त्र अंथरा किंवा हिरव्या रंगाचं, त्याच्यावरती आपल्या कुलदेवतेचा आपल्याला मूर्ती किंवा फोटो जे काही असेल ते ठेवायचं आहे. घरातील सर्व वडीलधाऱ्या मंडळींचा आशीर्वाद घ्यायचा. नंतर कुलदेवतेसमोर आपल्या उदबत्ती किंवा दिवा चालू ठेवायचा, आरती अगरबत्ती लावायची आणि आपल्याला बसण्यासाठी आसन घ्यायचं. पोथीसाठी आपण पाठ घ्यायचा. बघा, ही पोथी किंवा ग्रंथ जो आहे तो आपण खाली ठेवायचा नसतो. आता हा ग्रंथ तुम्हाला कुठे मिळेल तर मी तुम्हाला हा ग्रंथ व्हिडिओमध्ये पाहत असाल तुम्ही, अशा प्रकारचा हा ग्रंथ असतो. चौदा याच्यामध्ये पाठ असतात. तर हे पाठ वाचत असताना आपण पोथी नेहमी आपण हातात घेऊन वाचायची नाही, तर पोथीसाठी आपण पाठच घ्यायचा. पाठावरती ही पोथी ठेवायची आणि वाचन सुरू करायचं. आता वाचन करण्याची वेळ व आसन चौदा दिवसांपर्यंत आपण बदलायचं नाही. जर तुम्ही सकाळी वाचन करत असाल तर सकाळीच करा, जर संध्याकाळी करत असाल तर संध्याकाळी करा. वाचन झाल्यानंतर भोजन करायचं, उपवास करू नये. आणि सांगतेच्या दिवशी पाठ वाचन झाल्यानंतर नऊ कुमारिकांचे पूजन करायचं आणि त्यांना भोजन द्यायचं. कुमारिका पूजन हा विधी नवचंडी नवचंडीविषयीच्या माहिती पुस्तकात आहे. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही म मला कमेंट्स करा, मी तुम्हाला सांगेन कशा प्रकारे करायचं आहे ते. चौदा पाठापर्यंत आपल्याला वाचन करायचं आहे. तर आपण एक पाठ, दोन पाठ, तीन पाठ किंवा पाच, सात, नऊ, चौदा अशा प्रकारे कितीही पाठ आपण या पारायणाचे वाचन करू शकतो किंवा पाठ करू शकतो. आता सर्वात महत्त्वाची माहिती ती म्हणजे दुर्गा सप्तशतीचा पाठ हा पूर्वाभिमुख बसून आपण करावा. जर तुमच्या देवघराच्या बाजूला सुद्धा तुम्ही हा पाठ किंवा चौरंग मांडून बसू शकता किंवा देवघरात मूर्ती असेल किंवा टाक असेल तर तिथेही तुम्ही हा पाठ बसून करू शकता. बसण्यासाठी आपल्याला आसन घ्यायला विसरायचं नाही. तसंच जर स्त्रिया असतील तर स्त्रियांनी साडी घालावी आणि पुरुष जर करत असतील तर त्यांनी धूतवस्त्र किंवा सोवळं असावं. ग्रंथ ठेवण्यासाठी पाट असावा. ग्रंथ हातात ठेवायचा नाही, हातात घेऊन वाचायचा नाही. सप्तशतीचा पाठ स्वतःला ऐकू येईल इतक्या मोठ्याने वाचायचा, मनात वाचायचा नाही. पाठ वाचन करताना एका लयीत, आवाजात, जास्त चढ उतार न करता योग्य आपल्या छंदात असा करावा. पाठ वाचन चालू असताना हलायचं नाही, डुलायचं नाही, मध्येच कोणाशी बोलायचं नाही. पाठ पूर्ण होईपर्यंत उठायचं सुद्धा नाही. आता आपण जेवण करून का पाठ वाचायला बसायचं नाही, कारण या वेळेमध्ये जेवण जर आपण करून पाठ वाचायला बसलो तर जांभई येणं, ढेकर येणं, शिंक येणं असं काही ना काहीतरी होत असतं. म्हणून आपण भोजन करून पाठ वाचायचा नाही. आता हे दुर्गा सप्तशती हा ग्रंथामध्ये जर तुम्ही बघाल तर या ग्रंथामध्ये तुम्हाला सर्वप्रथम प्रस्तावना दिलेली आहे, नंतर कुलदेवतेची सेवा, दुर्गा सप्तशतीची प्रार्थना. आता आपण दुर्गा सप्तशती पारायण करतोय तर यावेळी आपल्याला प्रामुख्याने वाचत असताना कसा वाचायचा आहे बघा. सर्वात पहिल्यांदा श्री दुर्गा सप्तशती प्रार्थना म्हणायची, त्याच्यानंतर अवतरणिका नाही म्हणायची, पाठविधी नाही करायचा. त्याच्यानंतर डायरेक्ट दुर्गा सप्तशती वाचल्याच्या नंतर प्रार्थना केल्यानंतर सरळ मंगलाचरण करायचं. त्याच्यानंतर श्री दुर्ग दुर्गोष्टोत्तर नामस्तोत्र आहे बघा, तेही वाचायचं नाही आपल्याला. सर त्याच्यानंतर पुढे घ्यायचं देव्या कवचम घ्यायचं, अथ अर्गला स्तोत्रम वाचायचं, अथ किलक स्तोत्रम वाचायचं आणि रात्रीसूक्त वाचायचं. हे वाचल्याच्या नंतर नित्यनियमाने आपल्याला श्री दुर्गा सप्तशती या अध्यायाचं एक ते तेरा अध्याय आपल्याला पठण करायचे आहेत. परत एकदा सांगते, सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे बघा. सर्वप्रथम स्वामी स्तवन म्हणायचं, दुर्गा सप्तशती प्रार्थना करायची. त्याच्यानंतर स्वामी स्तवन फक्त पहिल्या दिवशी जेव्हा आपण वाचण्याला सुरुवात करणार आहोत त्याच दिवशी फक्त स्वामी स्तवन म्हणायचं आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही चौदा पाठ एकत्र वाचून म्हणजे एक पाठ करणार असाल चौदा अध्यायांचा, तर त्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे तर सर्वप्रथम दुर्गा सप्तशतीची प्रार्थना म्हणायची, त्याच्यानंतर मंगलाचरण, त्याच्यानंतर श्री दु श्री दुर्गोष्टोत्तर नामस्तोत्र आहे बघा, हे वाचायचं. त्याच्यानंतर अथ देव्या कवचम, नंतर अथ अर्गला स्तोत्रम, नंतर अथ किलक स्तोत्रम आणि रात्रीसूक्त इथपर्यंत सर्वप्रथम वाचून घ्यायचं. हे वाचल्यानंतर आपल्याला श्री दुर्गा सप्तशती या अध्यायाचं एक ते तेरा अध्याय वाचायचे आहेत. तेरा अध्याय झाल्याच्या नंतर काय करायचं बघा, तेरा अध्याय झाले की मग तंत्रोक्त देवी सूक्त वाचायचं, प्राधानिक रहस्य वाचायचं, वैयक्तिक रहस्य वाचायचं आणि मूर्ती रहस्य वाचायचं. देव आणि सगळ्यात शेवटी देव्यापराध क्षमापण स्तोत्र तुम्हाला वाचायचं आहे. अशा प्रकारे एक वेळा तुम्हाला हा एक पाठ करायचा आहे. असे तुम्हाला चौदा दि नऊ दिवसांमध्ये चौदा पाठ करायचे आहेत, म्हणजे एका दिवसाला तुम्हाला दोन पाठ करायचे आहेत. चौदा अध्यायांचे दोन पाठ, अशा प्रकारे तुम्हाला चौदा पाठ करायचे आहेत. तर चौदा पाठ का करावे हे सांगते. चौदा पाठ केल्यामुळे आपल्याला नवचंडी याग केलेल्याचा, नवचंडी विधी केलेल्याचं पुण्य आपल्याला प्राप्त होतं. म्हणून आपण चौदा पाठ एकत्रित करायचे आहेत या नऊ दिवसांमध्ये. त्याचबरोबर अजून एक सेवा, ती म्हणजे आपल्या कुलदेवतेचा नवार्णव मंत्र, म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र दररोज एक माळ आपल्याला नित्यनियमाने करायचे आहे. पारायणाच्या कालावधीमध्ये आपण परान्न घ्यायचं नाही, परान्न वर्ज्य करायचं. या ग्रंथाचं चौदा पाठ आपण जर वाचन केलं तर नवचंडी केल्याचं आपल्याला पुण्य मिळतं. तसंच वाचन पाठ झाल्यानंतर शक्यतो एकूण पाठाच्या एक दशांश हवन तर्पण आपण करायचं आहे. तर हे हवन तर्पण तुम्ही अष्टमीच्या दिवशी निश्चितच करू करू शकता. आणि याचं या पारायणाचं उद्यापन म्हणजेच आपलं कुमारिका पूजन हे सुद्धा तुम्ही अष्टमीच्या दिवशी करू शकता. अशा प्रकारे आपल्याला चौदा पाठाचं पारायण करायचं आहे दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं. तर मला वाटते आता तुम्हाला सर्व माहिती समजली असेल. जर समजली नसेल तर काही प्रश्न असतील तर कमेंट्स करून नक्की विचारा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.